नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सहा जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण खूप महत्त्वाचे पंधरा प्रश्न घेणार आहोत आणि या व्हिडिओची तुम्हाला जर पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला आहे, जुलै दोन हजार चोवीसमध्ये ब्रिटनचे नवे पंतप्रधान कोण झाले आहेत? तर ऑप्शन ए आहे डिक शूफ, ऑप्शन बी आहे शीर्ष, ऑप्शन सी आहे कीर स्टारमर आणि ऑप्शन डी आहे बर्जनी बेनेडिक्टसन. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कीर स्टारमर हे. लक्षात ठेवा, ऑप्शन सी कीर स्टारमर हे. तर यातील आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. माजी मानवाधिकार वकील आणि कामगार नेते कीर स्टारमर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भरीव बहुमत मिळवून ब्रिटनचे पुढील पंतप्रधान बनले आहेत. तर लक्षात ठेवा मित्रांनो, पुढील पॉईंट आहे ते माजी पंतप्रधान ऋषी सुनक यांची जागा घेतील. लक्षात ठेवा. तर आपण ब्रिटनविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. ब्रिटन देश युरोपमध्ये आहे, लक्षात ठेवा. तर ब्रिटनची राजधानी आहे लंडन, तर तेथील चलन आहे पाऊंड स्टर्लिंग. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न प्रश्न आहे दुसरा, कोणता देश जुलै दोन हजार चोवीसमध्ये Shanghai cooperation organisation S C Ocha दहावा पूर्ण सदस्य बनला आहे? लक्षात ठेवा. ऑप्शन ए आहे ओमान, ऑप्शन बी आहे इराण, ऑप्शन सी आहे बेलारूस आणि ऑप्शन डी आहे श्रीलंका. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बेलारूस. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी बेलारूस हा देश. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. Shanghai cooperation organisation S C ओच्या राज्य प्रमुखांच्या परिषदेची चोवीसवी बैठक काझाकस्तानची राजधानी अस्ताना येथे आयोजित करण्यात आली आहे. पुढील पॉईंट आहे, कझाकस्तानचे अध्यक्ष कॅसिम जोमार्ट तोकायेव यांनी शिखर परिषदेचे आयोजन केले होते. पुढील पॉईंट आहे, या कालावधीत युरोपियन देश बेलारूसचा एस सी ओचे दहावा पूर्ण सदस्य म्हणून समावेश करण्यात आला आहे. पुढील पॉईंट आहे, टीम एस सी ओची पंचवीसवी राज्य प्रमुखांची बैठक चीनमध्ये होणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो हे पॉईंट. तर Shanghai cooperation organisation S C ओची स्थापना आपण पाहून घेऊयात. तर त्याची स्थापना आहे पंधरा जून दोन हजार एक रोजी आणि त्याचे मुख्यालय आहे बीजिंग चीनमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, मुख्यालय बीजिंग चीनमध्ये. तर एस सी ओची स्थापना पाच देशांद्वारे करण्यात आलेली होती. तर आपण पाच देश पाहून घेऊयात. कझाकिस्तान, चीन, रशिया, ताजिकिस्तान आणि उझबेकिस्तान. लक्षात ठेवा, आणि उझबेकिस्तान या पाच देशांनी एस सी ओची स्थापना केली होती. तर पुढील एस सी ओचे स्थायी सदस्य दहा देश कझाकिस्तान, चीन, रशिया, ताजिकिस्तान आणि उझबेकिस्तान, किर्गिस्तान, भारत, पाकिस्तान, इराण आणि बेलारूस. लक्षात ठेवा मित्रांनो.
पुढील पॉईंट आहे निरीक्षक सदस्य अफगाणिस्तान आणि मंगोलिया. तर यानंतर आपण बेलारूस या देशाची माहिती पाहून घेऊयात. तर बेलारूस हा देश युरोपमध्ये आहे. लक्षात ठेवा, त्याची राजधानी आहे मिन्स्क. लक्षात ठेवा, मिन्स्क. तर बेलारूसचे चलन आहे बेलारशियन रुबल. लक्षात ठेवा, बेलारशियन रुबल. बेलारूसचे अध्यक्ष आहेत अलेक्झांडर लुकाशेन्को. लक्षात ठेवा, अलेक्झांडर लुकाशेन्को. पुढील प्रश्न प्रश्न आहे तिसरा, जुलै दोन हजार चोवीस मध्ये केंद्र सरकारने मुख्य प्रवक्ते म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, ऑप्शन ए आहे रवी अग्रवाल, ऑप्शन बी आहे धीरेंद्र के ओझा, ऑप्शन सी आहे संजीव जैन आणि ऑप्शन डी आहे नवीन चंद्र झा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी धीरेंद्र के ओझा. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी धीरेंद्र के ओझा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. सरकारच्या दळणवळण धोरणाला बळकट करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून वरिष्ठ भारतीय माहिती सेवा I I S अधिकारी धीरेंद्र के ओझा यांची केंद्र सरकारचे प्रमुख प्रवक्ते म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, त्यांच्या नियुक्तीमध्ये press information bureau P I बीचे प्रधान महासंचालक म्हणून काम करण्याची अतिरिक्त जबाबदारी देखील आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, धीरेंद्र के ओझा हे शेफाली बी शरण यांच्याकडून पदभार स्वीकारतील, ज्यांनी एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून पी आय बीचे प्रधान महासंचालक म्हणून पदभार स्वीकारला. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे चौथा, कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी रस्ते माहिती आणि व्यवस्थापन प्रणाली सक्षम करण्यासाठी लोकपथ मोबाईल ॲप लॉन्च केले आहे? लक्षात ठेवा, लोकपथ मोबाईल ॲप. तर ऑप्शन ए आहे ओरिसा, ऑप्शन बी आहे मध्य प्रदेश, ऑप्शन सी आहे राजस्थान आणि ऑप्शन डी आहे उत्तर प्रदेश. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश. लक्षात ठेवा, ऑप्शन बी मध्य प्रदेश. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात मित्रांनो. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी लोकांसाठी लोकपथ मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. तर पुढील पॉईंट आहे, लोकांप्रती अधिक पारदर्शक आणि उत्तरदायी कार्यप्रणालीचा अवलंब करून लोककल्याणाच्या मार्गावर सतत पुढे जाण्याच्या उद्देशाने सार्वजनिक बांधकाम विभागाने तयार केलेले लोकपथ मोबाईल ॲप सुरू करण्यात येत आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, ॲपमुळे राज्यातील चाळीस हजार किलोमीटर लांबीच्या रस्त्यांमध्ये गरजेनुसार जलद सुधारणा करणे शक्य होणार आहे. तर पुढील पॉईंट आहे मित्रांनो, लोकपथ मोबाईल ॲप हे रस्ते माहिती आणि व्यवस्थापन प्रणाली मजबूत करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. तर आपण मध्य प्रदेशविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मध्य प्रदेशची स्थापना झालेली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी. लक्षात ठेवा.
आणि मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ आणि तेथील मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. लक्षात ठेवा, मुख्यमंत्री कोण आहेत मध्य प्रदेशचे? मोहन यादव. आणि मध्य प्रदेशचे राज्यपाल आहेत मंगुभाई पटेल. लक्षात ठेवा, मंगुभाई पटेल. पुढील प्रश्न प्रश्न आहे पाचवा, आंतरराष्ट्रीय सहकारी दिन दोन हजार चोवीस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन ए आहे पाच जुलै, ऑप्शन बी आहे तीन जुलै, ऑप्शन सी आहे दोन जुलै आणि ऑप्शन डी आहे सहा जुलै. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सहा जुलै. लक्षात ठेवा, ऑप्शन डी सहा जुलै रोजी. तर यातील आपण महत्त्वाची पॉईंट देखील पाहून घेऊयात. दरवर्षीप्रमाणे जुलै महिन्याच्या पहिल्या शनिवारी आंतरराष्ट्रीय सहकार दिन जगभरात साजरा केला जातो. लक्षात ठेवा, कधी? सहा जुलै रोजी साजरा केला जातो. पुढील पॉईंट आहे, हा यावर्षी सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी साजरा होत आहे. तर पुढील पॉईंट आहे, त्याचा उद्देश सहकार्याबद्दल जागरूकता वाढवणे आहे. लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय सहकारी दिवसाचा उद्देश काय आहे? तर सहकार्याबद्दल जागरूकता वाढवणे. पुढील पॉईंट आहे, वर्ष दोन हजार चोवीसची थीम सहकार सर्वांसाठी एक चांगले भविष्य घडवत आहे, सर्वांसाठी चांगले भविष्य घडवणारी सहकारी संस्था. ठीक आहे. पुढील पॉईंट आहे, पहिला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस एकोणीसशे तेवीस मध्ये साजरा करण्यात आलेला आहे. तर एकोणीसशे तेवीस मध्ये पहिला आंतरराष्ट्रीय सहकारी दिवस साजरा करण्यात आलेला होता. पुढील प्रश्न प्रश्न आहे सहावा, जुलै दोन हजार चोवीस मध्ये व्यापारी भागीदारांसाठी पस्तीस रुपये प्रति महिना दराने आरोग्य साथी योजना कोणी सुरू केली आहे? लक्षात ठेवा, तर ऑप्शन ए आहे एअरटेल, ऑप्शन बी आहे टाटा, ऑप्शन सी आहे रिलायन्स आणि ऑप्शन डी आहे पेटीएम. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पेटीएम. ठीक आहे, ऑप्शन डी पेटीएम. तर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. पेटीएमची मूळ कंपनी वन नाईन्टी सेवन कम्युनिकेशन्सने त्यांच्या व्यापारी भागीदारांसाठी पेटीएम हेल्थ साथी या नावाची नवीन आरोग्य आणि उत्पन्न संरक्षण योजना सुरू केली आहे. पुढील पॉईंट आहे, प्रति महिना रुपये पस्तीस पासून सुरू होणाऱ्या सबस्क्रिप्शन पेटीएम स्वास्थ्य साथी त्यांच्या भागीदार नेटवर्कमध्ये अमर्यादित डॉक्टर दूरसंचार, वैयक्तिक डॉक्टर सल्ला, ओ पी डी यासह अनेक सेवा ऑफर करते. तर आपण पेटीएम विषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर पेटीएमची स्थापना झाली होती मित्रांनो ऑगस्ट दोन हजार दहा मध्ये. तर पेटीएमचे मुख्यालय आहे नोएडा, उत्तर प्रदेशमध्ये. लक्षात ठेवा, नोएडा, उत्तर प्रदेश. तर तेथील संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत विजय शेखर शर्मा. लक्षात ठेवा, विजय शेखर शर्मा. पुढील प्रश्न आहे सातवा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस लॉस एंजेलिस ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीस गेम्ससाठी कोणत्या कंपनीने भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन सोबत भागीदारी जाहीर केली आहे? तर ऑप्शन ए आहे टाटा, ऑप्शन बी आहे एअरटेल, ऑप्शन सी आहे बी पी सी एल आणि ऑप्शन डी आहे गुगल. तर याचे योग्य उत्तर आहे option C B P C L. लक्षात ठेवा मित्रांनो, option C B P C L.
तर यातील आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. Bharat petroleum corporation limited B P C L एक महारत्न आणि फॉर्च्यून ग्लोबल पाचशे कंपनी यांनी भारतीय Olympic association I O A सह अधिकृत प्रमुख भागीदार म्हणून पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसपासून लॉस एंजेलिस ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीसपर्यंत चार वर्षासाठी आपली भागीदारी वाढवली आहे. ठीक आहे. पुढील पॉईंट आहे, या सहकार्याअंतर्गत बी पी सी एल पॅरिसमध्ये भारतीय दलाला पाठिंबा देण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी अनेक मोहिमा सुरू करेल. तर आपण भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे बावन्नमध्ये. तर त्याचे मुख्यालय आहे मुंबईमध्ये, लक्षात ठेवा. आणि अध्यक्ष, सध्याचे अध्यक्ष आहेत कृष्ण कुमार, लक्षात ठेवा मित्रांनो. तर I O एचा लॉंग फॉर्म असा आहे की भारतीय ऑलिम्पिक संघटना, लक्षात ठेवा मित्रांनो. तर याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे सत्तावन्नमध्ये आणि त्याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली आणि सध्याचे अध्यक्ष आहेत पी टी उषा. लक्षात ठेवा, सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? पी टी उषा. आणि प्रधान सचिव राजीव मेहता हे आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे प्रधान सचिव राजीव मेहता हे आहेत. पुढील प्रश्न आहे आठवा, जुलै दोन हजार चोवीसमध्ये India Bulls Housing Finance Limited I B H F L चे नाव काय बदलण्यात आलेले आहे? तर option A Arman Capital Limited, option B आहे विमान कॅपिटल लिमिटेड, लक्षात ठेवा मित्रांनो. ऑप्शन सी आहे भारतीय हाऊसिंग फायनान्स, ऑप्शन सी आहे सन्मान कॅपिटल लिमिटेड. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सन्मान कॅपिटल लिमिटेड. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी सन्मान कॅपिटल लिमिटेड. तर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. इंडिया बुल्स हाऊसिंग फायनान्स लिमिटेडने स्वतःला सन्मान कॅपिटल लिमिटेड असे नाव देऊन बदल केला आहे. तर पुढील पॉईंट आहे, हा बदल प्रवर्तकाच्या नेतृत्वाखाली घटकांकडून बोर्ड चालित वैविध्यपूर्ण वित्तीय संस्थेत त्याचे परिवर्तन चिन्हांकित करतो. तर पुढील पॉईंट आहे, India Bulls Housing Finance Limited I B H F L ही भारतातील तिसरी सर्वात मोठी गृहनिर्माण वित्त कंपनी आहे. त्याची स्थापना दोन हजार साली झालेली आहे. कधी झालेली आहे? दोन हजार साली. त्याचे मुख्यालय आहे गुरुग्राम हरियाणामध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, गुरुग्राम हरियाणा. पुढील प्रश्न आहे प्रश्न नववा, पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन ए आहे संजीव जैन, ऑप्शन बी आहे शील नागू, ऑप्शन सी आहे मनोरंजन मिश्रा आणि ऑप्शन डी आहे पवन कुमार. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शील नागू यांची. लक्षात ठेवा, पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शील नागू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
तर आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. केंद्र सरकारने कायदा आणि न्याय मंत्रालयामार्फत न्यायमूर्ती शील नागू कार्यवाहक मुख्य न्यायाधीश यांची मध्य प्रदेश उच्च न्यायालयातील पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी बदली करणारी अधिसूचना जारी केली आहे. लक्षात ठेवा. तर पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे सहासष्टमध्ये आणि त्याचे मुख्यालय आहे चंदीगड. लक्षात ठेवा मित्रांनो, मुख्यालय कोठे आहे? चंदीगड. तर प्रश्न आहे दहावा, जुलै दोन हजार चोवीसमध्ये Reserve Bank of India R B आयद्वारे कार्यकारी संचालक ई डी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. ऑप्शन ए आहे चारुलता एस कर, ऑप्शन बी आहे अर्बन कुमार चौधरी, ऑप्शन सी आहे ए आणि बी दोन्ही आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ए आणि बी दोन्ही. तर चारुलता एस कर आणि अर्बन कुमार चौधरी हे दोघेही आर बी आयद्वारे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे या दोघांची देखील. याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. Reserve Bank of India R B आयने श्रीमती चारुलता एस कार आणि अर्णब कुमार चौधरी यांची कार्यकारी संचालक ई डी म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याविषयी इम्पॉर्टंट पॉईंट्स पाहून घेऊयात. तर आर बी आयची स्थापना झालेली आहे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये. तर आर बी आयचे मुख्यालय आहे मुंबई, महाराष्ट्रामध्ये आणि गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास. लक्षात ठेवा मित्रांनो, गव्हर्नर कोण आहेत? शक्तिकांत दास. आणि नायब गव्हर्नर आपण येथे पाहून घेऊयात एम राजेश्वर राव, स्वामीनाथन जे, टी रवी शंकर आणि डॉक्टर एम डी पात्रा. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न अकरावा, उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एन एस ए म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. ऑप्शन ए आहे T V Ravichandran, option B आहे पवन कपूर, ऑप्शन सी आहे ए आणि बी दोन्ही आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ए आणि बी दोन्ही. लक्षात ठेवा मित्रांनो. तर आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. केंद्र सरकारने दोन नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची नियुक्ती केली आहे. पुढील पॉईंट आहे, इंटेलिजन्स ब्युरोमध्ये विशेष संचालक पदावर कार्यरत असलेले तामिळनाडू केडरचे एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I P S अधिकारी टी व्ही रविचंद्रन आणि परराष्ट्र मंत्रालयात सचिव म्हणून काम केलेले पवन कपूर यांची या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहेत. तर पुढील पॉईंट आहे, राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालय एन एस सी एसचे नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी करतात आणि एन एस ए अजित डोवाल हे त्यांचे सचिव आहेत. लक्षात ठेवा, कोण आहेत? अजित डोवाल.
तर आपण एन एस ए राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी आहेत कोण? N S A. लक्षात ठेवा, एन एस ए हे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी आहेत. तर याची स्थापना झालेली आहे नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये. कशाची? एन एस एची स्थापना. एन एस एचे मुख्यालय आहे नवी दिल्ली. लक्षात ठेवा मित्रांनो, नवी दिल्लीमध्ये एन एस एचे मुख्यालय आहे. प्रश्न बारावा, सत्तावन्नवी आशियान परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोठे होणार आहे? तर ऑप्शन ए आहे बर्लिन जर्मनी येथे, ऑप्शन बी आहे कोलंबो श्रीलंकेमध्ये, ऑप्शन सी आहे टोकियो जपानमध्ये आणि ऑप्शन डी आहे व्हिएन्टियाने लाओसमध्ये. लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी व्हिएन्टियाने लाओस येथे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. सत्तावन्नवी असोसिएशन ऑफ आग्नेय आशियाई राष्ट्र A S E A N परराष्ट्र मंत्र्यांची बैठक एकवीस ते सत्तावीस जुलै दरम्यान लाओसची राजधानी व्हिएन्टिन येथे होणार आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे उपपंतप्रधान सलीमक्सी कोमासीत यांच्या अध्यक्षतेखाली पूर्वतयारी बैठक आयोजित करण्यात आली आहे. तर आपण A S E A N दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्रांची संघटना याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर त्याची स्थापना झालेली आहे आठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्टमध्ये आणि मुख्यालय आहे जकार्ता इंडोनेशियामध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, मुख्यालय कोठे आहे? जकार्ता इंडोनेशियामध्ये. आणि प्रधान सचिव आहेत डॉक्टर का ओ किम हॉन. लक्षात ठेवा, प्रधान सचिव कोण आहेत? डॉक्टर का ओ किम हॉन. तर सदस्य देश दहा आहेत. तर आपण पाहून घेऊयात Brunei, Burma, Cambodia, Indonesia, Laos, Malaysia, Philippines, Singapore, Thailand आणि व्हिएतनाम. लक्षात ठेवा मित्रांनो, हे दहा देश सदस्य देश आहेत. तर पुढील प्रश्न तेरावा, राष्ट्रीय खात्यांच्या बेस इयरमध्ये सुधारणा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? तर ऑप्शन ए आहे सुरेश मेहता, ऑप्शन बी आहे प्रकाश सिंग, ऑप्शन सी आहे बिस्वंता गोल्डर, ऑप्शन डी आहे सूर्यप्रकाश सिंग. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बिस्वंता गोल्डर. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी बिस्वंता गोल्डर. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने M O S P I राष्ट्रीय खात्यांसाठी आधारभूत वर्षांच्या सुधारणांचे पुनरावलोकन करण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, या सव्वीस सदस्यीय समितीचे अध्यक्ष बिस्वंता गोल्डर असतील आणि ही समिती राष्ट्रीय खात्यांसाठी नवीन आधार वर्षांची शिफारस करेल. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, सध्या आधारभूत वर्ष दोन हजार अकरा बारा आहे, परंतु ते वर्ष दोन हजार वीस एकवीस करण्यासाठी त्यात सुधारणा करण्याचा प्रस्ताव आहे. तर पुढील पॉईंट आहे, विद्यमान डेटाबेसचे पुनरावलोकन करून आणि नवीन डेटा स्रोताचा समावेश करून आर्थिक विश्लेषण आणि धोरण निर्धारण अधिक अचूक बनविण्याचा या उपक्रमाचा उद्देश आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे चौदावा, मेनलँड सेरोचे फोटोग्राफिक दस्तऐवजीकरण प्रथमच कोठे केले आहे? तर ऑप्शन ए आहे अरुणाचल प्रदेश, ऑप्शन बी आहे आसाममध्ये, ऑप्शन सी आहे गुजरातमध्ये आणि ऑप्शन डी आहे सिक्कीममध्ये. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आसाममध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी आसाममध्ये. तर आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पहिला पॉईंट आहे, जैवविविधता संवर्धनासाठी महत्त्वाच्या विकासामध्ये आसामच्या सायमोना नॅशनल पार्कमध्ये मेनलँड रेसोचा पहिला फोटोग्राफिक पुरावा नोंदवला गेला आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे मित्रांनो, International Union for Conservation of Nature I U C एनद्वारे मान्यताप्राप्त ही एक असुरक्षित सस्तन प्राणी आहे. लक्षात ठेवा, असुरक्षित सस्तन प्राणी आहे. हे चित्र वनाधिकारी आणि संरक्षकांनी संयुक्तपणे काढले आहे. लक्षात ठेवा, संयुक्तपणे काढले आहे. तर आपण मेनलँड सेरो विषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. मेनलँड सेरो विषयी, हा एक सस्तन प्राणी आहे जो बकरी आणि मृगाच्या मिश्रणासारखा दिसतो. लक्षात ठेवा, मेनलँड सेरो हा एक सस्तन प्राणी आहे जो बकरी आणि मृगाच्या मिश्रणासारखा दिसतो. पुढील पॉईंट आहे, रायमोना राष्ट्रीय उद्यान हे भारतातील आसाममधील एक राष्ट्रीय उद्यान आहे जे कोकराझार जिल्ह्यातील गोसाईगाव उपविभागात आहे. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे पंधरावा आणि शेवटचा प्रश्न, जागतिक प्राणी दिवस दोन हजार चोवीस कधी साजरा केला जातो? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए आहे सहा जुलै, ऑप्शन बी आहे पाच जुलै, ऑप्शन सी आहे दोन जुलै आणि ऑप्शन डी आहे तीन जुलै रोजी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सहा जुलै रोजी. तर सहा जुलै रोजी काय साजरा केला जातो? जागतिक प्राणी दिवस. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. दरवर्षी सहा जुलै रोजी जगभरात जागतिक झुनोसिस दिवस साजरा केला जातो. पुढील पॉईंट आहे, झुनोटिक रोगांबद्दल जागरूकता पसरवण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा केला जातो. पुढील पॉईंट आहे, सहा जुलै दोन हजार सात रोजी लुई पाश्चर यांच्या मृत्यूच्या शंभराव्या वर्धापन दिनानिमित्त जागतिक झुनोसिस दिन प्रथम पाळण्यात आला. लक्षात ठेवा, जागतिक झुनोसिस दिन प्रथम पाळण्यात आला. तर आपण आता पाहूयात झुनोसिस म्हणजे काय. World Health Organization W H O नुसार सामान्यतः प्राण्यांपासून मानवांमध्ये पसरणाऱ्या रोगांना झुनोटिक रोग म्हणतात. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, यानंतर खालील प्रश्न तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. तर हा प्रश्न आपण मागील चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर प्रश्न पाहून घेऊयात. अतिरिक्त राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एन एस ए म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन ए आहे T V Ravichandran, option B आहे पंकज कुमार, ऑप्शन सी आहे राजिंदर खन्ना आणि ऑप्शन डी आहे अनुज त्यागी. तर याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि जर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पहा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.